ए काय रे? अरे काय आम्ही तुमचं घरचं घेऊन काढले? साहेबाने काय दिलं? घरी का नाही बसत? माहित नाही त्या साहेबांचं शेवटचं भाषण कधी होणार आहे. अरे तू तुम्ही विचार काय करताय की साहेब जाणार कधी? दर भाषणात मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो. आणि काल काय बोलला किरीट सोमय्या की मी हे मी नव्हतो करत. कोणाचं नाव घेतलं त्यांनी? मला सांगितलं जायचं. बिचारा काय करणार तो तरी सांगितल्यानंतर त्यालाही आशा होती लोकसभेचं तिकीट मिळेल, मिळालं नाही, लगेच तोंड उघडलं पोपटानी. अजून तर खूप बोलणं बाकी आहे त्याचं. आमच्या घरात आमच्या घरात सगळं सुखाने चालायचं, सगळं सुखाने आणि फुल दादागिरीने चालायचं. ताईंसमोर बोलताना आता थोडं सांभाळून बोलावं लागतं, पण त्या दादागिरीचा तर मला तर कंटाळा यायचा. ए काय रे? अरे काय आम्ही तुमचं घरचं घेऊन काढले? एक वेळ साहेब आम्हाला ओरडले तर ठीक आहे, आम्हालाही पस्तीस पस्तीस वर्ष झाली आहेत तिथे, आणि तुम्ही वारसा घेऊन आलाय, आम्ही तर रस्त्यावरची पोरं होतो. पण सगळं देऊन सुद्धा साहेबाने काय दिलं? घरी का नाही बसत? आणि सर्वात कहर म्हणजे जे बारामतीला भाषण केलं, माहित नाही त्या साहेबांचं शेवटचं भाषण कधी होणार आहे. अरे तू तुम्ही विचार काय करताय की साहेब जाणार कधी? म्हणजे ज्या पुतण्याला हाताला धरून चालायला शिकवलं, ज्या पुतण्याला एक्क्याण्णव साली पहिल्यांदा लोकसभेत पाठवलं, नंतर सातत्याने विधानसभेत आणलं, मी विकास केला, मी विकास केला, मी विकास केला. अरे तो मतदारसंघ त्याचं कोणी केलं सगळं? जन्माला कोणी घातला तो मतदारसंघ? जन्माला घातला शरद पवार साहेबांनी. राखणदारी कोणी करू शकतो? उद्या मला दिलं असतं तर मी पण केली असते. अजित पवारांनी काय मोठी गोष्ट केली? दर भाषणात मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो. इथले माथाडी कामगार किती आहेत? किती वाजता उठतो? किती वाजता उठतं? अरे इथला गिरणी कामगार, इथला माथाडी कामगार, इथला हमाल, हमाल साडेचार वाजता पहिली गाडी येते, साडेचार वाजता तो व्हीटी स्टेशन आणि बॉम्बे स्टेशन सेंट्रल स्टेशनला चार वाजता पोहोचतो आणि बॅग उचलायला सुरुवात करतो. पण तो नाही बाहेर येऊन सांगत मी चार वाजता उठतो, मी चार वाजता उठतो, मी चार वाजता उठतो. साहेब स्वतः सकाळी सात वाजता उठतात, सातला लोकांना भेटायला सुरुवात करतात. आजपर्यंत त्यांच्या साठ वर्षाच्या आयुष्यात साहेबांनी कधी सांगितलं मी सहा वाजता उठतो? अरे ते आपलं कर्तव्य आहे, ते आपलं काम आहे.
आणि तुम्ही करणार काय? उठणार, बारामतीच्या एकाच रस्त्यावर जाणार, तीच वाळू, तीच रेती, तेच दगड, तोच इंजिनियर आणि तेच अजित पवार. बाबा नवीन धरणावर गेलेत कुठेतरी बघायला, काहीतरी वेगळं केलंय तर बोला ना. आणि जर तुमची एवढी पॉप्युलॅरिटी आहे तर काल एका बिचाऱ्याने पोस्ट टाकली, एका ड्रायव्हर का वॉचमन आहे, त्यांनी ताईंचं स्टेटस ठेवलं तर त्याची बदली सुरक्षा म्हणून कुठेतरी लांब करून टाकली. एवढे पॉप्युलर आहात ना तुम्ही, जनमानसामध्ये एवढी पकड आहे ना तुमची, एवढे का हतबल झालात, एवढे का फोन करताय? मी आजपर्यंत कधी ऐकलं नव्हतं बारामतीमध्ये मटणाच्या पार्ट्या होतात. आजपर्यंत बारामतीमध्ये मटणाच्या पार्ट्या झालेल्या कोणालाही माहिती नाहीत. तुम्हाला जर चांगलं मटण खावंसं वाटत असेल, भाकऱ्या, मटण, कांदा बिंदा एकदम फर्स्ट क्लास, तर दर रविवारी बारामतीत जा, पाचशे सहाशे किलो मटणाचे टोप बनलेले असतात, बिंदास जेवा. Thanks to Ajit Pawar. बोलण्यासारखं खूप आहे, दिवस बाकी आहेत. कोणाची कुठे ऑफिसेस आहेत, ती ऑफिसेस कशी घेतली आहेत, सिडकोची लीज कोणी तोडली आहे, सगळं बोलायचं आहे. ते तुम्हाला माहित नाही. त्यांना विचारलं एकदा कार्यक्रमामध्ये की आज तिळगुळ कोणाला द्यायचा आहे, तो म्हणाले ठाण्याला पाठवा. बरोबर आहे, मी कटू बोलतो, कडू बोलतो, पण सत्य बोलतो. माझा एकाही याच्यावरती तुम्ही खोडू शकलेला नाही, कुठलीच गोष्ट खोडू शकलेली नाही. तुमच्यावरती डिस्क्लेमर लागला, तुमच्यावरती सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे झाडले, तुम्ही डिस्क्लेमर लावा म्हणून, तुम्ही आजही लावत नाही. ह्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार ना. पण आम्हाला एवढंच सांगायचं आहे पुरंदर आणि इथे जमलेल्या सगळ्यांना की ही निवडणूक साहेबांच्या इब्रतीची आणि इज्जतीची निवडणूक आहे. ही निवडणूक आमची नाही आहे. जे काही उद्धव ठाकरेंबरोबर झालं, जे काही शरद पवारांबरोबर झालं, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्राने कधी गद्दारी सहन केली नाही. मग ती गद्दारी खंडोजी खोपडेने केलेली असो, नाही तर ती गद्दारी सूर्याजी पिसाळने केलेली असो, पण महाराष्ट्राने सूर्याजी पिसाळांच्या अवलादींना कधीच मोठं केलं नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि म्हणून या राजकारणामध्ये जे काही विकृतीकरण झालंय, अरे कोणाचा फोटो लावता तुम्ही? यशवंतराव चव्हाणांचा? यशवंतराव चव्हाण एकदा हेगडेवारांना भेटले, एकदा.
एकदा भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की यांचं एकंदर भाष्य पाहून हे सर्व समाजासाठी काम करतील असं मला वाटत नाही आणि त्यामुळे यांच्याबरोबर संबंध ठेवण्यात अर्थ नाही. ते हेगडेवार म्हणजेच आर एस एसचे संस्थापक आणि हे यशवंतराव चव्हाणांचं मत. तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव घेता, कधी कधी बोलताना फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेता आणि मांडीवर जाऊन बसलात गोळवळकर आणि हेगडेवारांच्या, जे फक्त द्वेष सूड एवढं शिकवतात. या देशामध्ये, या राज्यामध्ये जे काही द्वेषाचं सुडाचं राजकारण चालू आहे, हा राजन विचारे ह्याचे दोन काय पंप होते ना, कसले रे, काय पंप बंद केले तुझे सगळ्या धाडी बिडी टाकून. हा दुसरा इथे बसलाय आमचा शिंदे, किती केसेस पडल्या? दोन. मी सहा केसेसचा धनी आहे, माझ्यावर तर प्रेमच आहे. अशा केसेस बिसेसला घाबरणारी माणसं नाही, आम्ही गांधींच्या अवलादी आहोत. अकरा वर्ष जेलमध्ये बसले जवाहरलाल नेहरू आणि या देशाला स्वातंत्र्य दिलं. एका जेलमध्ये बसले अहमदनगरच्या आणि तिथे कुठलंही पुस्तक नसताना स्वतःच्या हाताने एक पुस्तक लिहिलं, डिस्कवरी ऑफ इंडिया. त्या विश्वविख्यात पुस्तक आहे ज्याच्यात भारताची ओळख आहे. तेवढे बुद्धिमान नेते या देशाने जन्माला घातले. त्यांनी एम्स बनवलं, त्यांनी I I T बनवली, त्यांनी भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर बनवलं. आणि आपण काय केलं मोदी साहेब? आपण हे सगळं लिलावात विकून टाकलं. म्हणजे आम्ही केलं आणि तुम्ही विकलं आणि परत नेहरूंनाच दोष देणार. पाकिस्तानला धडा शिकू, पाकिस्तानला धडा शिकू. अरे कशी कधी शिकू? चायनाकडे लाल डोळे करून बघू. अरे चायना तीन हजार किलोमीटर आतमध्ये शिरला, अजून तुम्ही त्याला थांबवायला तयार नाही. देशाच्या सीमा पूर्ण सुरक्षित आहेत. मी तुम्हाला साधी गोष्ट समजून सांगतो. देशाचा शत्रू पाकिस्तान, त्याच्या बाजूला अफगाणिस्तान, त्याच्या बाजूला चायना. आज या देशाचा सर्वात मोठा शत्रू आहे नेपाळ. नेपाळची अजून एक गोष्ट समजून सांगतो की ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं आणि जेव्हा ब्रिटिश सोडून गेले तेव्हा आपल्या इथे अकरा गुरखा रायफल्स होत्या, अकरा गुरखा बटेलियन्स होत्या.
जो मरणाला घाबरत नाही आणि सांगतो मरायला मी तयार आहे, कधीही सांगा चला, त्याला गुरखा म्हणतात. तुम्हाला माहित नाही आता गुरखा इथे आहेत की नाही, वॉचमन बिचमन म्हणून, पण मिलिटरीमध्ये खूप गुरखा असायचे आणि त्यांच्या शौर्यासाठी ते ओळखले जायचे. फील्ड मार्शल मानेकशा, कदाचित तुम्हाला आठवत असेल, एकाहत्तरची लढाई संपूर्ण त्यांनी जिंकली होती. ते गुरखा रायफल्समध्ये होते. यांच्या या अग्निवीरमुळे झालं काय, एकतर कुठला पंजाबी राजस्थानी हे जे आर्मीमध्ये जाणार होते कोणीच जात नाही आता. आणि लडाख आणि नेपाळमध्ये जेवढे नेपाळी आहेत ते आता सगळे चायनीज आर्मीमध्ये गेले, कारण का चायनाने त्यांना सवलती जाहीर केल्या. ते आता महा-, मुंबईत, महाराष्ट्रात, देशात येत नाहीत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.